नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत कांदा टमाट्या शिवायची तरीसुद्धा अजिबात कडू न लागणारी झटपट बनणारी karlyachi bhaji. ही भाजी तुम्ही 2-3 दिवस स्टोअर करून पण ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. एकदम नव्याच रीतीने बनवणार आहोत, म्हणून चेनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून द्या आणि रेसिपी पसंत आली तर लाईक करून सर्वांना शेअर करा. कारल्याच्या भाजी करण्यासाठी मी 250 ग्राम कारले स्वच्छ धुवून कोऱ्या कपड्याने कोरे करून घेतले आहेत. काही लोक कारल्याची वरची साल कडू असते म्हणून काढून घेतात, पण आपण असं काहीच करायचं नाही आहे. तरीही karlyachi bhaji आजिबात कडू लागणार नाही. त्याच्यासाठी आपण काय करायचे आहे, कारल्याचे पुढचे मागचे देठ काढून घ्यायचे आहे आणि कारल्याचे थोडे जाडसर गोल गोल चिप्स करून घ्यायचे. चिप्स जरा जाडसरच करायचे आहे, जेणेकरून भाजीमध्ये ते तुटणार नाही. चिप करताना हेही लक्षात ठेवायचे आहे की कारल्यामध्ये जर टस्सर म्हणजे अगदी कठीण बिया असतील त्या काढून घ्यायच्या आहेत, कारण ते खायला चांगले लागत नाही, तोंडामध्ये कचर कचर वाटतात म्हणून. आणि कवळ्या बिया असेल तर राहू द्यायचे आहे. कारले एकदम हिरवीगार घ्यायचे आहेत बरं का. या 250 ग्राम कारल्यामध्ये फक्त एकच कारलं असं निघालं आहे की त्याच्यामध्ये बिया अगदी टसर आहेत आणि ह्या बिया मात्र आपण काढून घ्यायच्या आहेत. आता पावसाळा ऋतू चालू आहे आणि त्याच्यामुळे ह्या टसर बिया जर तुम्ही कुंडीमध्ये किंवा एखाद्या कॅरामध्ये जर टाकले तर लगेच कारल्याचा वेल उगून येईल. तर तुम्ही बियांचा असाही उपयोग करू शकता. मी सारे कारले गोल गोल चिप्समध्ये कापून घेतले आहेत. आता त्याच्यात अर्धा चमचा मीठ टाकून हलक्या हाताने त्याला चोळायचे आहे. अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे तरी पण संपूर्ण कारल्याला व्यवस्थित लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे कारल्याला मीठ लावल्याने कारल्याचा कडूपणा पुष्कळशा प्रमाणात कमी होऊन जातो. मीठ चांगले चोळून लावून झालेले आहेत. आता ह्या कारल्याला एखाद्या डिशमध्ये भरून घ्यायचे आहेत. भरताना वरवरचे भरायचे आहेत, म्हणजे जेणेकरून थोड्याशा टस्सर बिया असतील त्या खाली राहून जातील. त्या मात्र कापलेल्या आहेत त्यांना फेकून द्यायचे आहेत. आणि जोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी बनवतो आहे तोपर्यंत त्याला बाजूला ढाकून ठेवून देऊया. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी 3 ते 4 चमचे शेंगदाणेला मस्त खरपूस शेकून घेतलेले आहेत, त्याची साल काढून घेतलेले आहेत, ते मिक्सरमध्ये टाकले आहे आणि त्याच्यामध्ये 2-4 लसूणच्या कपुळ्या, 1 ते 1.5 टीस्पून लाल मिरची पावडर, तुम्ही तिखी ज्याप्रमाणे खाता त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आणि चटणीपुरतेच मीठ टाकायचे आहेत, कारण की कारल्याला मीठ आपण लावलेले आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत आहात ना, अशी थोडीशी जाडसर कूट करून घ्यायची आहे. चटणी रेडी झाली तोपर्यंत कारले पण मिठामध्ये चांगले मुरवून गेलेले आहेत. बघा, अगदी व्यवस्थित मुरले गेले आहेत. आता त्यांना आपण हलक्या हाताने थोडे निपळून घेऊया. मिठामुळे कारल्याला जे पाणी सुटलेले आहे ना, त्या पाण्याबरोबर कारल्याचा कडूपणा पण निघून जाणार आहे. आणि कारले आता तुम्ही भाजी करशाल तर अजिबात कडू लागणार नाही. कोणतीही भाजी करण्यासाठी तुम्ही ही मेथड वापरू शकता, ज्याच्यामुळे कारले अजिबात कडू लागणार नाही. काही लोक कारल्यांना मीठ लावल्यानंतर धुवून टाकतात, त्याला धुवायची अजिबात गरज नाही, कारण की मिठामुळे जे पाणी निघले आहे त्याच्यामध्ये कडवेपणा आणि जास्तीचे मीठ पण निघून गेलेले आहेत. आता कारल्यामध्ये जे थोडंफार मीठ आहे ते कारल्यापुरतं अगदी बरोबर आहे. मी सारे कारले कसे निपळून घेतले आहेत आणि अगदी कोरडे करून घेतले आहेत. आता मी एक पेन ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये 1 ते 1.5 टीस्पून तेल टाकायचे आहे आणि अर्धी टीस्पून जिरे टाकायचे आहे. थोडीशी हिंग असेल तर हिंग टाका आणि चिमूटभर हळद टाका. आणि आपण जे कारल्याची चिप्स बनवले आहेत ते चिप्स टाकून द्यायचे आहेत. कारल्यांना प्रथम असेच व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये पाण्याचा एक थेंबही टाकायचा नाही आहे. कारल्याला पाणी लागलं म्हणजे कारल्यामध्ये कडूपणा वाढतो आणि म्हणून त्याच्यात अजिबातच पाणी टाकायचं नाही आहे. एवढ्या कमी तेलामध्येच त्याला व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. कारल्यांना शिजवताना मात्र अगदी स्लो टू मीडियम गॅस ठेवायचा आहे. जास्त गॅस अजिबात करायचा नाही, नाही तर कारले वर चटकून जातील पण मध्ये कच्चे राहतील आणि मग ते कडवट लागणारच आहे. म्हणून स्लो टू मीडियम गॅसवर त्याला व्यवस्थित हलकासा ब्राऊन कलर येईल तोपर्यंत शेकायचे आहे. 2 मिनिटापर्यंत कारले व्यवस्थित शेकून घेतलेले आहेत. आता मात्र कारल्यांना झाकून 3-1 मिनिटपर्यंत व्यवस्थित शिकू द्यायचे आहे. अशा केल्याने कारल्यामध्ये थोडे मॉइश्चर येईल आणि थोडे सॉफ्ट बनतील. तर आपण मसाला टाकू, तो त्याला व्यवस्थित चिटकेल. ढाकून शिजवण्याचे 3 मिनटं होऊन गेले आहेत. आता कारल्याला व्यवस्थित चाळून द्यायचे आहे आणि आपण जी शेंगदाण्याची चटणी बनवली आहे ती चटणी तुमच्या हिशोबाप्रमाणे तुम्ही टाकू शकता. पूर्ण चटणी टाकण्याची काही आवश्यकता नाही आहे, जेवढी लागेल तेवढी टाका आणि बाकीची स्टोअर करून ठेवून द्या. ही शेंगदाण्याची चटणी जर तुम्ही जास्त प्रमाणात बनवली तर ती 3-4 महिने आरामशीर चालते. ही शेंगदाण्याची चटणी टाकल्यावर आपल्या त्याच्यात दुसरे कोणतेही मसाले टाकण्याची आवश्यकता राहत नाही. भरलेल्या कारल्याची भाजीसारखा एकदम मसालेदार भाजी बनते.
याच्यामध्ये आपण पाण्याचा एकही थेंब टाकला नाही आहे. वगर पाण्याची ही भाजी बनवली आहे, म्हणून ही भाजी 4-5 दिवस आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही. तुम्ही जर कामाला जात असाल, वर्किंग वुमन असाल आणि किंवा तुम्हाला कामाची खूप घाई होत असेल तर तुम्ही ही भाजी रात्रीच बनवून ठेवू शकता आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याचा उपयोग करू शकता. टिफिनसाठी तुम्ही दुसऱ्या दिवशी शिळे अन्न खाण्याचं काही व्रत असेल तर त्या दिवशी खाण्यासाठी गुजरातमध्ये शीतळा सातम बनवतात, त्या टायमाला ही भाजी बनवण्याची अगदी योग्य आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि ही भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. पाहिले ना आपण ही भाजी किती झटपट बनली, कारण की नाही आपल्याला मसाले शेकायचे आहेत, नाही दळायचे आहेत, नाही कांदा, नाही टमाटा, कशाचीच गरज पडली नाही. त्याच्यामुळे भाजी पटकन होते आणि स्वाद तर एकदम अप्रतिम आहे. तुम्ही खाल ना तर तुम्ही दरवेळेस कारल्याची भाजी या प्रकारेच बनवशाल. पोळी भाकरीबरोबर तर ही भाजी तुम्ही खाणारच आहात आणि कढी खिचडी किंवा डाळ भात बरोबर तुम्ही तोंडी लावायला ही भाजी घेऊ शकता. इतकेच नव्हे, ही नुसती बी खाशाल ना तरी बी खूप स्वादिष्ट लागते, अजिबात कडवी लागत नाही. आणि म्हणून ह्याच प्रकारे तुम्ही कारल्याची भाजी एक वेळा जर बनवली ना तर कायम ह्याच प्रकारे तुम्ही कारल्याची भाजी बनवशाल. पावसाळ्यात कारल्याची भाजी तर वारंवार खाल्लीच पाहिजे, कारण की आपण सगळे स्वादचे पदार्थ खातो पण कडू स्वादचा पदार्थ खात नाही आणि त्याच्यामुळे कारले वर्षभरामध्ये पावसाळ्यामध्ये जरूर खाल्ले पाहिजे, तर आपली इम्युनिटी बनून राहते. ही कारल्याची भाजी मी मसूरची डाळ, भात, पापड आणि पोळीबरोबर सर्व केली आहे आणि त्याच्याबरोबरच लिंबूचे गोड आंबट लोणचे ठेवलेले आहेत. भरलेल्या कारल्याला बी टक्कर देईल अशी ही भाजी बनते. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. नवीन रेसिपीसह मुलाखत होईल. जय श्री कृष्ण.